समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. नामदार मंत्री सुरेश खाडे यांनी आपली बॅग पॅक करावी, त्यांचा पराभव अटळ आहे, असे वक्तव्य प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी केले आहे. मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनी मतदान सुरू असताना मिरज शहर व मिरज पूर्व भाग येथे मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या आणि त्यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहन दिले. मतदारांना आपला हक्क आणि अधिकाराची जाणीव करून दिली आणि नागरिकांच्याकडून मतदानाचा टक्का वाढेल यासाठी प्रयत्न केले. त्यांच्यासोबत इंद्रजित घाटे साहेब, जहीर मुजावर साहेब यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी मिरज पूर्व भागातील नेते, कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनींची भेट घेतली. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. यामध्ये महिला मतदारांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. याबाबत बोलताना प्र- प्राध्यापक प्रमोद इनामदार म्हणाले की मतदारांच्या मध्ये खूप उत्साह आहे. मला वाटतंय की मिरज मतदारसंघामध्ये परिवर्तन अटळ आहे. आज आम्ही पूर्व भागामध्ये जाऊन त्यांची भेट घेतली. लोकांमध्ये पूर्ण उत्साह आहे. लोकांना परिवर्तन हवं आहे. शहरासह ग्रामीण भागामध्ये मतदारांनी रांगेत राहून त्यांनी मतदान केलेलं आहे. एक निष्क्रिय लोकप्रतिनिधीचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने जनतेच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. उद्याच्या तेवीस तारखेला गुलाल हा महाविकास आघाडीचा आहे आणि मिरजेचे आमदार हे तानाजी सातपुते असतील, असे प्रतिपादन प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनी केले आहे.
आज मिरज विधानसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणात आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार श्री तानाजीदादा सातपुते हे निश्चित असे निवडून येणार आहेत. आता एक निष्क्रिय आमदार आणि माजी मंत्री सुरेश खाडे यांनी आपली बॅग पॅक करावी आणि त्यांचा पराभव हा निश्चित आहे. पंधरा वर्षाची जी काय एक निष्क्रिय सत्ता होती ती आता मिरज तालुक्यानं जनतेनं धुडकावून लावलेली आहे आणि सर्वत्र त्यांच्या चेहऱ्यावरती मी आनंद बघतोय. उद्याच्या तेवीस तारखेला महाविकास आघाडीचे श्री तानाजी सातपुते हे आमदार होणार हे निश्चित. धन्यवाद.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.